Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पुण्याच्या धर्तीवर सोलापूरचा कायापालट करून विकास करू - खासदार शरदचंद्र पवार. हॉटेल बालाजी सरोवर येथे माजी महापौर महेश कोठे यांच्या पुढाकाराने सोलापूरच्या विकासाशी निगडित महत्त्वपूर्ण विषयावर माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार यांचा समावेश सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळाची अतिशय महत्त्वपूर्ण आणि सविस्तर बैठक आयोजित करण्यात आली. सोलापूरच्या युवकांमध्ये प्रचंड कौशल्य आणि बुद्धिमत्ता असून गेल्या तीन दशकात सोलापुरातील लाखो तरुण नोकरीनिमित्ताने कायमस्वरूपी पुण्यात स्थायिक झाले आहेत, ज्याचा सोलापूरच्या विकासात विपरीत परिणाम झालेला आहे. काही महिन्यांपूर्वी माजी महापौर महेश कोठे यांच्या पुढाकाराने सोलापूरच्या डोणगाव रस्त्यावर I T पार्कचे भूमिपूजन आपल्या हस्ते पुण्यातील दिग्गज उद्योजकांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्याविषयी सोलापूर विकास मंचच्या वतीने आभार मानण्यात आले. पुण्याच्या धर्तीवर सोलापूरचा कायापालट करून विकास करू. पुण्याच्या विकासात सोलापूरच्या युवकांचे प्रचंड योगदान असून येणाऱ्या काळात सोलापुरातील युवकांना सोलापुरात नोकरी आणि व्यवसायाच्या मोठ्या प्रमाणात संधी आम्ही उपलब्ध देऊ, असे आश्वासन त्यांनी मंचच्या सदस्यांना दिले. सोलापूरच्या विकासाशी निगडित महत्त्वपूर्ण विषय अभ्यासपूर्णपणे सोडविण्यासाठी सोलापूर विकास मंचच्या वतीने होणारे सातत्यपूर्ण प्रयत्न कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार शरदचंद्र पवार यांनी केले. यावेळी सोलापूर विकास मंचचे मिलिंद भोसले, केतन शहा, योगीन गुजर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, मनोज क्षीरसागर, सुहास भोसले, आनंद पाटील, बाळासाहेब मोरे आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते.